तरुण आलेले नाहीत, बरीच मंडळी वेगवेगळी वागतात, वेगळं राहतात. पण आजच्या तारखेला आज या ठिकाणाहून मी सांगतो की जोपर्यंत या देशात शेतकरी एकत्र येणार नाही तोपर्यंत त्याला न्याय मिळेल असं मला वाटत नाही. शेतकरी बांधवांनी एकच जात यापुढे लक्षात ठेवायची, आपण शेतकरी आणि सगळ्यांनी मिळून काम केलं तर उभं राहण्याची शक्यता आहे. कारण फार साधे साधे मुद्दे आहेत, साधी गणितं आहेत. 73 साली पहिला वेतन आयोग लागू झाला, त्यावेळी एखाद्याचा पगार 75-100 रुपये होता. तेव्हा सोनं 400 रुपये तोळा होतं, जुन्या माणसांना माहीत असेल. तेव्हा 11.5 ग्राम सोनं यायचं एका तोळ्यामध्ये आणि कपाशीचा भाव 500 रुपये होता क्विंटलला. आज 2025 आहे. एखाद्याचा पगार हा लाख दीड लाखाच्या घरात गेला आहे. सोन्याचा भाव लाख दीड लाखाच्या घरात चाललाय. कपाशीचा भाव 3000, 4000, 5000 याच्यातच अडकलेला आहे. तर मला असं वाटतं की ही विषमता, शेतकऱ्यांची सर्वार्थाने सगळीकडून चाललेली लूट थांबणं ही फार महत्त्वाची गोष्ट या देशाला जर महासत्ता व्हायचं असेल तर आवश्यक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. सर्व बाजूच्या शेतकऱ्यांचं दुःख जवळून पाहता आलं. मराठवाड्यातल्या, विदर्भातल्याच नव्हे तर कोकणातल्या, तळ कोकणातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, सर्व शेतकरी बांधवांचं दुखणं सारखं आहे. फक्त ते वेगवेगळ्या हेडिंग खाली काम करतात एवढंच आहे. कोणी कपाशीचं हे करतं, कोणी सोयाबीनचं करतं, कोणी ऊसाचं करतं, कोणी द्राक्षाची शेती करतं, कोणी हापूस आंब्याची शेती करतं. पण सगळ्यात महत्त्वाचं समस्या सगळ्यांची एक आहे की त्याला म्हणजे साधा मुद्दा मला असा वाटतो की एका लोखंडाच्या सळीपासून त्याचे खिळे बनवणारा जो माणूस असतो तो त्याची किंमत ठरवतो. त्याला विचारलं तो काय करतो, तो म्हणतो मी बिझनेसमन आहे. मग एका दाण्याच्या धान्यापासून हजारो दाणे बनवणारा शेतकरी आज बिझनेसमन का नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून कलावंतगिरी करता करता आपण याही बाजूला मदत केली पाहिजे असं माणूस म्हणून जेव्हा जाणवलं त्यावेळी अंशतः मला नाम फाउंडेशनचा एक सदस्य होता आलं याचा आनंद आणि 10 वर्ष या कामात देता आले ह्याचाही मला मनापासून आनंद आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जे हुंडा घेतील ते नामर्द असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ती बायको लक्ष्मी म्हणून घरात आणायची, तिने आपल्या लेकरांना जन्म द्यायचा, तिने त्यांच्यावर संस्कार करायचे, मग ती घरात येताना भीक माग्यासारखे पैसे कशाला मागायचे तिच्या बापाकडे? काय गरज आहे त्याची? उद्या जर स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल? आपल्या देशाचं नाव काय?
आपल्या देशाचं नाव काय? भारत. आणि आपण काय म्हणतो? भारत माता की जय. कशामुळं? भारत हा पुल्लिंगी शब्द आहे, पण आपण भारत माता म्हणतो. त्याचं कारण असं की आदिशक्तीचं महत्व आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे, आपल्या जुन्या माणसांना कळलेलं आहे, म्हणून त्यांनी भारत माता म्हणलेलं आहे. आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणतो. तर आपण लक्षात घ्या की ही जी माऊली आहे ती आज आपण जपली. शेतकरी आत्महत्या करतो पण त्याची माऊली नाही जात, ती लेकरं सांभाळत बसती, जिद्दीनं टिकून चिटकून. गिरिजा म्हणली ते काही खोटं नाहीये, ती सगळा संसार चालवते. त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या माऊलीलाही आपण उभं केलं पाहिजे. आणि या सामूहिक विवाहासाठी तुम्ही आज इथे आवाहन केलं, सगळे जण येतील, त्याचा काहीच विषय नाही. त्यामुळे त्याबद्दल तुमचं प्रशांत भाऊ मनापासून मी अभिनंदन या मंचावरून करतो. दुसरं, मी आज अतिवृष्टी झाली महाराष्ट्रात, कधी नव्हे त्या त्या परिसरात कधी नव्हे एवढा पाऊस पडला, त्याच्यावर आता चर्चा चर्वण होत राहतील. कधी अतिवृष्टी असते, कधी अनावृष्टी असते, कधी ला निना इफेक्ट असतो, कधी अल निनो इफेक्ट असतो. ह्या सगळ्या गोष्टींवर भाष्य केलं जाईल. पण या मंचावरून एक कळकळीचं आवाहन मी सर्व बँकांना, पतसंस्थांना, मायक्रो फायनान्सवाल्यांना करतो की कृपया या काळात शेतकऱ्यांकडे वसुलीला जाऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. या बाबतीत सरकारने काही कठोर पावलं उचलावीत असं माझं स्वच्छ मत आहे. 800, 850, 900 रुपये जर हप्ता असेल तर त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्याचा अपमान करू नका. अतिवृष्टीमुळे सगळं झोपलेलं आहे हे बघायला वेगळ्या गोष्टीची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता ड्रोन पण उपलब्ध आहे. ड्रोनच्या शॉटमधनं आपण पाहिले रस्ते पाण्याखाली, शेतं पाण्याखाली, बऱ्याच जणांची शेतीच खरवडून गेलेली आहे. आता शेती नव्याने उभं करणं हेच मोठं आव्हान आहे. मग आधी घेतलेल्या कर्जासाठी ते कुठून परतफेड करणार हा साधा विचार करण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे हा जो काळ आहे जिथे माणसाने माणसांचा माणुसकीसाठी विचार करणं फार महत्त्वाचं आहे. कारण कसं असतं की समाजामध्ये कोट्याधीश, अब्जाधीश खूप माणसं असतात, पण देण्याची वृत्ती त्याची आहे की नाही हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे म्हण आहे झाकली मूठ 1.25 लाखाची. ती आली कशी माहिती का? एका राज्यामध्ये एकदा एक जुनाट मंदिर होतं आणि राजाने सांगितलं की अरे याचा जीर्णोद्धार केला पाहिजे, हे नवीन केलं पाहिजे मंदिर. आणि त्या मंदिराच्या पुजाऱ्यावर राजाने जबाबदारी टाकली, म्हणले तू हे काम कर. तो म्हणला बरं महाराज. आता राजाने जबाबदारी टाकली म्हणल्यावर त्यांनी 6,000चं कर्ज काढलं आणि एकदम नवीन मंदिर करून टाकलं, रंग भिंग सगळं स्वच्छ एकदम. राजा आला, राजाने बघितले मंदिर तर नवीन झालेलं आहे. पुजाऱ्याला त्याने अभिनंदन केलं आणि त्याच्या हातात 4 आणे ठेवले.
पुजारी हबकला, 4 आणे? म्हणला 6,000चं कर्ज घेतलंय, आपल्याला वाटलं राजा असं काहीतरी देईल चांगलं, 4 आणे. तो घट्ट मोठंच दाबून बसला. लोक विचारायला लागले, राजाने काय दिलं? नाही, फार महत्वाची वस्तू दिली राजा, दाखवता येत नाही म्हणलं. लोक अजून गर्दी करून, काय आज मुठीमध्ये? नाही नाही, काहीच नाही म्हणलं, महत्वाची गोष्ट दिली महाराजांनी, कुणालाच दाखवता येत नाही, काहीच नाही. गदारोळ पसरला, सगळे विचारायला लागले, राजाने त्याला काहीतरी दिलं आणि त्याने मुठीत झाकले, कोणालाच दाखविना. तो म्हणल्यावर कस काय दाखविना काय? हळूहळू राजापर्यंत ही बातमी गेली. पुजारी काही मूठ उघडीना आणि तो काही कुणाला दाखविना. राजा परत आला, त्यांनी 1.25 लाख रुपये पुजाऱ्याला दिले सगळ्यांसमोर आणि हळूच त्याची मूठ हातात घेतली आणि ती 4 आणे काढून घेतली. तेव्हापासून झाकली मूठ 1.25 लाखाची ही म्हण प्रचलित झाली.